सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमाने कावेरीला साडी मागितल्याचे ऐकताच लगेच सीमा ही रमाकडे येते आणि म्हणते की रमा, तुझी सासू एवढी तुझ्या पाठीमागे खंबीर उभी असताना तुला बाकीच्या दुसऱ्यांकडून साड्या घेण्याची काय गरज आहे? सीमा ही रमाला साडी घेऊन देण्यासाठी घेऊन जाते. इकडे आता सोनार हा त्याच्या दुकानात असताना अक्षय तिथे येतो. तर आता लगेचच अक्षय सोनाराला रिसिप्ट दाखवत म्हणतो की ही मंगळसूत्राची रिसिप्ट, मंगळसूत्र गहाण ठेवलं होतं तेव्हा ते सोडवायचं आहे. तर आता ते मंगळसूत्र आणि ती रिसिप्ट बघत आता लगेचच सोनार म्हणतो की हे तर मंगळसूत्र एक मुलगी मागाशी येऊन घेऊन गेली. सोनार म्हणतो की अहो, त्यांनी एक्स्ट्रा पैसे दिले आणि ज्या मुलीने मंगळसूत्र गहाण ठेवले होते त्या मुलीचा त्यांनी फोटो दाखवला आणि त्या तिच्या बेस्ट फ्रेंड असल्याचं सांगितलं आणि त्या मंगळसूत्र घेऊन गेल्या. तर अक्षय म्हणतो की त्यांनी असं सांगितलं आणि तुम्ही लगेच विश्वास कसा ठेवला? तर आता लगेच सोनार म्हणतो त्यांनी एकत्रीचा फोटो दाखवल्यानंतर विश्वास बसणारच ना. पटकन आता अक्षय त्याचा मोबाईल काढून रेवाचा फोटो दाखवतो आणि म्हणतो की हीच होती का? तर सोनार म्हणतो हो. पटकन आता राग घेऊन अक्षय त्या सोनाराचं का कॉलर पकडतो आणि म्हणतो की असं कसं देऊ शकता? तर सोनार म्हणतो अहो, त्यांनी एक्स्ट्राचे पैसे दिले आणि तुम्ही आणलेली ही रिसिप्ट खोटी असू शकते ना. तर लगेच अक्षय म्हणतो की अहो, ती ते मंगळसूत्र माझ्या बायकोचं आहे, कळतं काय तुम्हाला? सोनाराला लगेच अक्षय म्हणतो की मी रिसिप्ट दाखवली, मला माझा दागिना हवा आहे. तर सोनार त्याच्या दोन माणसाला बोलवतो आणि म्हणतो यांना बाहेर घेऊन जा रे. तर अक्षय म्हणतो असं कसं, मी रिसिप्ट दाखवली, तुम्ही मला माझा दागिना द्यायलाच हवा. सोनार म्हणतो की आम्ही दागिना दिलेला आहे, आम्हाला ओळखही पटली, तेव्हा तुम्हाला काय करायचं ते करा. तर अक्षय म्हणतो की असं कसं, रिसिप्ट माझ्याकडे, रिसिप्टशिवाय तुम्ही कसा देता? अक्षय म्हणतो की असं कसं, ओळख तर कोणी दाखवील. तेव्हा ते सोनाराचे दोन लोक अक्षयला बाहेर घेऊन जाऊ लागतात. इकडे आता रेवा ते मंगळसूत्र घेऊन कारमध्ये येऊन बसते आणि ते मंगळसूत्र हातात धरत म्हणते की मी रेवा राज्याध्यक्ष आहे रमा, तुला माहिती आहे ना मला जे पाहिजे ते मी मिळवतेच. रेवा म्हणते की आजपर्यंत अक्षय माझा होईल या आशेवरती मी माझं आयुष्य घालवते, पण आता नाही. माझे बरेचसे प्लान रमा तू फ्लेन फेल केले, पण आता नाही. अक्षय माझा होता आणि रमा तू माझ्यामध्ये आलीस, पण मी ते सर्व निमूटपणे सहन केलं रमा, पण आता नाही. आता अक्षयच्या ग नावाचे मंगळसूत्र माझ्या गळ्यात असेल रमा, कारण कारण आता अक्षयचा या मंगळसूत्रावरती आणि अक्षयवरती फक्त माझा अधिकार आहे. असे म्हणत आता रेवा ते मंगळसूत्र समोर धरते आणि तिच्याकडचे खोटे मंगळसूत्रसुद्धा रेवाने आता बाहेर काढलेले असते. दोन्ही मंगळसूत्र आता समोर धरत रेवा म्हणते की तुझ्या आता या रमा अक्षय नावाच्या मंगळसूत्राचा काहीच अर्थ नाहीये रमा, आणि त्या मंगळसूत्राची जागा आता कधीच मी घेतली. रेवा म्हणते की आता जर मुकादमाच्या घरात कोणत्या मंगळसूत्राला मान असेल तर ते फक्त रेवा आणि अक्षयच्या मंगळसूत्राला, आणि असेच मी तुझे आता एक एक खून पुसून टाकत जाईन. इकडे आता आनंद हा पाट आणत आजीला म्हणतो की आजी सर्व तयारी झाली बरं का पूजेची. तर आजी म्हणते की गुरुजी चला आता पूजेची तयारी झाली. आई आजी म्हणते की पण आरती रमा कुठे? तर आरती म्हणते की येईलच आता रमा आवरून इतक्यात. तर आई आजी म्हणते की पाच मिनिटात जर अक्षय आणि रमा इथे आली नाही तर रमा माझ्या परीक्षेत नापास होणार आहे आरती. तेवढ्यात आई आजी असे करत आता रमा तिथे येते. तेव्हा रमाने सीमाची घातलेली साडी बघून आई आजी म्हणते की सासूबाईची साडी घातली वाटतं. तर आरती म्हणते छान दिसतेस रमा. आई आजी म्हणते की अरे अक्षय कुठे? तर तेवढ्यात अक्षय सोनाराकडून तिथे येतो आणि रागाने रेवाकडे बघतो. आई आजी म्हणते की अरे अक्षय, तू अजून तयार नाही झालास का? जा जा पटकन तयार हो. तर आता आई आजी म्हणते की अक्षय, तुझ्या अगोदर रमा तयार झाली आणि तू कुठे होता? जा जा तयार हो. आणि पटकन आजीचे लक्ष रमाच्या गळ्याकडे जाते. आई आजी म्हणते की रमा, हे कोणतं मंगळसूत्र घातलं? तुझं मंगळसूत्र कुठे आहे? तर आता पटकन जान्हवी ही रमा अक्षयच्या नावाचे तिच्याजवळचे मंगळसूत्र अक्षयकडे गुपचूप देते आणि म्हणते की अक्षय, हे घे मंगळसूत्र. तर अक्षय ते मंगळसूत्र बघतो. आई आजी म्हणते कुठे गेलंय ते तुझं नेहमीचं मंगळसूत्र? परत पटकन अक्षय म्हणतो माझ्याकडे आहे. तेव्हा आई आजी सगट सर्वजण अक्षयकडे बघतात. आई आजी म्हणते तुझ्याकडे कसं आलं ते? तर अक्षय म्हणतो की मीच आणलं ते आणि दुरुस्त करायचं होतं म्हणून मीच बाहेर गेलो होतो. तर आता जान्हवी ही रागाने रेवाकडे बघते. तर आता अक्षय जान्हवीकडे बघू लागतो. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे अक्षय, बघतोयस काय? जाय लवकर, उशीर होतोय, ते मंगळसूत्र रमाच्या गळ्यात घाल. आणि आता पटकन अक्षय हा रमाकडे जाऊन रमाच्या गळ्यात ते मंगळसूत्र घालतो. तर प्रेमाने रमा ही अक्षयकडे बघू लागते. तर आता इकडे कावेरीचं दुखणं वाढलेलं असतं. तर मंगला मावशी म्हणते की अगं चल कावेरी, डॉक्टरांकडे ही रिक्षा आणायला गेली. तर कावेरी म्हणते नको नको, मागच्या वेळेस डॉक्टरांकडे गेलो होतो पण काय झालं, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले. मंगला मावशी म्हणते की तुझ्यापेक्षा काय पैसा जास्त महत्त्वाचा आहे का, चल डॉक्टरांकडे. तर आता कावेरी म्हणते की पूर्ण कंटाळा आलाय आता. मंगला मावशी म्हणते की कावेरी, हे असलं आजारपण अंगावर काढणं चांगलं नाही, चल बरं. तर लगेचच पंकज बाहेर आरोळी मारत म्हणतो की मंगले, रिक्षा आणली, ताईंना लवकर घेऊन ये. तर आता इकडे रमा अक्षय पूजेला बसतात आणि सर्वजणांनी हात जोडलेले असतात. गुरुजी आता मंत्र म्हणतात आणि पूजा पूर्ण करतात. तर आता लगेचच आई आजी म्हणते की चला, अक्षयवरचं गे विघ्न आता नाहीसं झालंय आणि पूजा व्यवस्थित संपन्न झाली. आणि गुरुजींनी काय सांगितलं ते ध्यानात आहे ना? आता हा पूजेसमोरचा दिवा रात्रभर असाच तेवत ठेवायचा. अक्षय म्हणतो की आजी, दिवा जर रात्रभर तेवत राहिला तर आपल्या घरावरचे संकट नाहीसे होतील का? तर आजी म्हणते की अरे अक्षय, का अशा शंकावर शंका घेतोयस? आजी म्हणते की अग्नी तो पावक असतो, सगळ्यांना शोधत असतो. इकडे आता आभ्या हा टेरेसवर उभा राहून विचार करत असतो. तेवढ्यात पाठीमागून आरती तिथे येते आणि म्हणते की घरात शुभकार्य झाले आणि घरात जर शुभकार्य असलं तर घर आणि मन कसं प्रसन्न राहतं. तेवढ्यात आभ्या म्हणतो लोकास सागे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण. आरती म्हणते काय म्हणालास? तर अभि म्हणतो काय गरज होती हे सर्व कौतुक आणि पूजा करायची. आरती म्हणते काय गरज होती म्हणजे, अरे त्यांनी जे चॅलेंज घेतलं होतं ते पूर्ण केलंय आणि स्वतःला सिद्ध केलंय. आरती म्हणते की आपण जरी असे बाहेर गेलो असतो तरी आपलं सुद्धा कौतुक झालं असतं. तर आभ्या म्हणतो नाही, कारण मी अक्षय मुकादम नाहीये ना, मी शशिकांत मुकादमाचा मुलगा नाहीये. आरती म्हणते अभि तू काय बोलतोयस, तुझ्या तोंडून अशी भाषा मी कधी ऐकली नाहीये. आरती म्हणते अक्षय भाऊजी आणि तुझं किती प्रेम होतं आणि आज त्यांचं कौतुक होतोय तर तुला त्यांचा त्रास होतोय अभि. अभ्या म्हणतो मला आता या विषयावर नाही बोलायचं. तर आरती म्हणते एक मिनिट अभि, इतका तिरस्कार आणि इतका द्वेष कशासाठी?
आरती म्हणते, अभिषेक ही तुझी भाषा नाही आहे. तर आभ्या म्हणतो की असं तुम्हाला वाटतंय, पण माझी मतं, माझं मला काय पाहिजे हे कुणी ओळखलं का कधी? अभि म्हणतो, अक्षय बोलतो ते करेक्ट, अक्षय करतो ते अगदी योग्य, हे अगदी या घरात बसूनच गेलंय. आभ्या म्हणतो की माझी सुद्धा मत मतं आहेत आणि माझी मतं कधी कुणी विचारली का या घरात? आभ्या म्हणतो की रमा आणि रेवा सुद्धा या दोघी जिवलग मैत्रिणी होत्या ना, आणि त्या सुद्धा कशा आता वेगळ्या झाल्या, तसे अक्षय आणि मी सुद्धा जिवलग मित्र होतो तेव्हा मी सुद्धा आता वेगळे झालोय. हे दोघं ना सतत दुसऱ्यांना एकमेकांसमोर कमी लेखत आलेत, असं नाहीये. आणि ती रमा कशी आहे आणि रेवा कशी हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि रमाने नेहमीच रेवाला मदत केली. रमाला चांगलं घर मिळालं आणि अक्षय भाऊजींसारखा नवरा मिळाला म्हणून रेवाने नेहमीच त्या रमाचा द्वेष केला आणि तिला त्रास दिलाय. खरं तर रेवाने रमाची किंमत ओळखली नाहीये अभि, असे आता आरती अभ्याला बोलते. आरती म्हणते की रेवा जेव्हा त्या झोपडपट्टीत राहायची तेव्हा रमाने तिला सोडून आणलंय आणि तिला घरसुद्धा मिळवून दिलं. तर रेवाने काय केलं? फक्त विश्वासघात. इतकेच नाही तर रमा आणि अक्षय भाऊजींना वेगळं करण्यासाठी तिने काय काय नाही केलं. आरती म्हणते की सॉरी अभि, पण तू सुद्धा आता तेच करतोय जे रेवाने केलं आणि तू मैत्री आणि नात्यात आता द्वेष करतोय आणि त्या मैत्री आणि नात्याची आता तू स्पर्धा करायला लागलाय. आरती म्हणते की मी तुझी बायको म्हणून एक वेळेस तुला समजून घेईल, पण तू अक्षय भाऊजींसोबत नको ना असं वागूस. तर आता अभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता रमा, अक्षय, जान्हवी, आनंद एका रूममध्ये येतात. तर अक्षय म्हणतो की मी पोहोचण्या अगोदरच रा रेवा तिथे पोहोचली आणि त्या सोनाराकडून रेवाने मंगळसूत्र घेतलं, मी त्या सोनाराबरोबर भांडलो सुद्धा. तर रमा म्हणते की पण तुमच्याकडे रिसिप्ट होती ना. अक्षय म्हणतो की त्या रेवाने त्या सोनाराला तुझा फोटो दाखवला आणि ही माझी मैत्रीण असं तसं सर्व काही सांगितलं. तर आता अक्षय म्हणतो की पण जान्हवी वहिनी, तू ते रेवाकडून मंगळसूत्र कसं मिळवलंस? तेव्हा आता जान्हवी घडलेली सर्व हकीकत सांगूट लागते. आता रेवा कारमध्ये असताना रेवा ते मंगळसूत्र कसे तिने हातात धरले होते, त्याच वेळेस जान्हवी तिथे येते आणि रेवाच्या हातातील ते मंगळसूत्र हिसकावून घेते. तर आता रेवा म्हणते की जान्हवी, तू मला त्रास देऊ नकोस, ते मंगळसूत्र मला दे. जान्हवी म्हणते की अगं रस्त्याच्या कडेला गाडी उभी करून काचा उघडून त्या मंगळसूत्राकडे काय बघत होतीस, कुणी घेतलं असतं मग? तर रेवा म्हणते की फालतू टाइमपास करू नको जान्हवी, मंगळसूत्र दे. ते मंगळसूत्र बघत जान्हवी म्हणते की हे असलं फालतुकडं मंगळसूत्र घालणार आहेस का? काय फालतुकडी डिझाईन आहे याची, मी डिझाईन सिलेक्ट करते आणि मग आपण तुझ्यासाठी मंगळसूत्र बनवू रेवा. तर आता रेवा म्हणते मला हेच मंगळसूत्र हवंय. तर लगेचच जान्हवी म्हणते कशासाठी हवंय? जान्हवी म्हणते की मग आई आजीला मी असं सांगते की रेवाला खूप घाई झाली आहे आणि तिला मंगळसूत्र घालायचंय. जान्हवी म्हणते की अगं कशाला हवंय, या मंगळसूत्रावरती रमा अक्षय लिहिलंय. जान्हवी म्हणते की रेवा, मला रमाला सरप्राईज करायचं होतं गं, तुला कशासाठी हवंय हे मंगळसूत्र? जान्हवी म्हणते की आता मी एक काम करते, हे मंगळसूत्र ना सर्वांच्या समोर रमाला देते, तर रेवा म्हणते तू असं करणार नाही. तर जान्हवी म्हणते की मी असंच करणार आहे. रेवाला बाय करून आता जान्हवी तिथून निघून जाते. जान्हवीची ती सर्व हकीकत ऐकताच आता सर्वजण खुश झालेले असतात. तर जान्हवी म्हणते की I am smart, पटलंय ना आता. तर आता जान्हवी रमाला म्हणते की रमा, तूच मला एकदा सांगितलं होतंस कुटुंब असं असतंय आणि आता ते मला पटलंय, खरंच कुटुंब हे असं असतं. जान्हवी म्हणते की रमा, मला अजून एक गोष्ट कळली, आपल्या कुटुंबामध्ये कोण कुठल्या जाती धर्माचा आहे, कोण कसं आहे याचा विचार नसतो करायचा. तर जान्हवी म्हणते की फक्त आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या बॉडीमध्ये जे रक्ताचं नातं असतं ना तेवढंच नसतं, तर मनाचं सुद्धा नातं घट्ट असतं. तर आता जान्हवी म्हणते की म्हणजे आपले कान, हात, पाय आपण वेगळे करू शकतो का नाही ना? जान्हवी म्हणते की आपण कुठल्या अवयवाला कमी लेखू शकतो का नाही ना रमा? तर आता लगेचच आनंदला जान्हवीचे ते बोलणे ऐकून आनंद हा जान्हवीवरती खूप इम्प्रेस झालेला असतो. आनंद म्हणतो, जानू अगं तुझ्यात काय बदल झाला आणि तू आज काय मस्त बोललीस. तर लगेचच जान्हवी म्हणते की मग, आणि पटकन आता आनंद आणि जान्हवी एकमेकाला मिठी मारतात. त्यानंतर आता रमा ही आता आई आजीने रात्रभर दिवा तेवायचा सांगितला आला असल्यामुळे त्या दिव्या शेजारी बसून असते. तर अक्षय म्हणतो की रमा, तू आता अशी जिथे बसून राहणार आहे का? तर रमा म्हणते आई आजीने सांगितलं ना रात्रभर दिवा तसाच तेवत ठेवायचा आहे. तर लगेचच अक्षय म्हणतो की आपण एक काम करू आणि लगेच त्या दिव्यावरती काचेचा ग्लास ठेवून अक्षय हा रमाला घेऊन झोपायला जातो. तर आता मंगला मावशी रमाला फोन करून कावेरीची तब्येत खूप बिघडली असल्याचे सांगते. रमा म्हणते की तू काही काळजी करू नको मावशी, मी येते. तर आता इकडे रेवा लगेचच त्या दिव्या शेजारी येते आणि त्या दिव्याच्या वरील तो ग्लास काढते आणि म्हणते की अक्षय काही जरी झालं तर माझाच बनून राहील. तर आता रमा हा तो दिवा तेवत ठेवणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.